मेंदूवड्यासाठी मी ही उडदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि ही 2 तास मी पाण्यात भिजत घातली होती. आता ही मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. ही उडदाची डाळ आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची आहे. पाणी न टाकता ही आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची आहे. अगदी गरज वाटली तर अगदी 2 चमचे टाकावे, जास्त नका टाकू. मिक्सरला ही ग्राइंड करून झालेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता मी एका भांड्यात हे काढून घेते. ह्याच्यामध्ये आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा चण्याचं पीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि ह्या हाताने चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे असं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे असं आपल्याला असं फेटून साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते सांबार कसं करायचं तो. तेल तापत ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मोहरी टाकत आहे, जिरं, लसूण आणि कढीपत्ता टाकत आहे. लसूण आणि कढीपत्ता तडतडलं की याच्यामध्ये, सॉरी, कांदा टाकताना व्हिडिओ जरा स्किप झाला माझा. हा एक मी उभा आपल्याला कांदा टाकलाय. कांदा इथे चांगला आपला परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता मी टोमॅटो टाकत आहे. टोमॅटो आपले चांगले परतून होत आहेत. मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे, जेणेकरून टोमॅटो लगेच वितळतील. चवीपुरतं मीठ टाकूया आपण.
इकडे आपला कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकूया. याच्यामध्ये मी हळद घेतले, लाल मिरची पावडर काश्मीरी आणि एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतलेला आहे. आता हेही आपलं चांगलं परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी उकडलेली तुरीची डाळ टाकत आहे. ही मी 2-3 शिट्या देऊन तुरीची डाळ उकडून घेतली होती. इकडे मी लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा ह्या उकडून घेतल्या होत्या मीठ टाकून, हे सुद्धा टाकूया आपण याच्यामध्ये. भाज्या उकडल्या होत्या त्याचाच पाणी आहे ह्या. याच्यामध्ये मी गूळ टाकत आहे. आणि इथे हा चिंचेचा कोळ टाकत आहे. आता आपण 5 मिनिटं झाकण लावून ठेवूया, एक कड येऊन देऊया. आता आपण चेक करूया. आता हे आपला सांबार रेडी आहे. आता मी कोथिंबीर टाकत आहे याच्यामध्ये.
आणि आता गॅस बंद करत आहे. सांबार आपला रेडी आहे. आता तुम्हाला मी मेंदूवडे दाखवते, जे जास्त आपण तेलामध्ये तळणार नाही आहोत, कमी तेलाच्या प्रमाणामध्ये ते तळणार आहेत. इवन 2 चमचेचेच वापर करणार आहोत. असे आता मी तुम्हाला मेंदूवडे दाखवते. हे आपलं पीठ, इथे मी अप्पर पात्र आहे ना गरम करायला ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी तेल सोडते. इथे पाणी घेतलं आहे आणि हे पीठ आहे, पाण्यामध्ये आपला हात डीप करायचा आहे आणि थोडेसे असे गोळे उचलायचे, असे असं पीठ थोडं उचलायचं आणि ह्या आप्प्यांमध्ये असं थोडं थोडं सोडत जायचं. चमच्याने हे सुटणार नाही, कारण हे पीठ घट्ट असतं आणि चमच्याला थोडंफार ते चिटकतं, त्याच्यामुळे आपण हाताने सोडलं तर ते पटकन ते टाकता येतं. 2 मिनिटासाठी झाकण लावूया आपण. आता आपण चेक करूया. हे बघा, त्यानंतर आपण असं टर्न करायचं.
तुम्ही बघा, हे शिजलं का शिजलं नाही तरी टर्नमध्ये शिजलेलं आहे, कारण हे साईडचं आहे आणि मधोमध पटकन शिजतं. आता मी भेडा थोडासा फिरवून घेते. पुन्हा झाकण लावूया आपण, चेक करूया आपण. हे मधले शिजलेले आहेत. हे मधले जे आहे ते पटकन शिजलेले आहेत एकदम. हे बघा, एकदम क्लीन येत आहे. हे एकदम क्लीन येतं बाहेर, म्हणजे शिजले. तर आपण ना हे ना इथेच आपण ट्रान्सफर करूया, कारण हे पण पटकन शिजतील. सर्व व्यवस्थित शिजलेले आहेत, असं आतून कच्चं राहत नाही आहे. आता आपण झाकण लावूया. मेंदूवडे आपले रेडी आहेत, अप्पे मेंदूवडे. चला तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, एकदम परफेक्ट शिजलेले आहेत, ब्राउनिश झालेले आहेत मस्तपैकी. तेलामध्ये टाकताना हात भाजण्याचं टेन्शन नाही, खायची चव पण एकदम सेम.
मस्त कडक कडक कडक. आता तुम्ही मी टच करताना तुम्हाला दिसत असेल, टोचताना पण कडक लागतंय ते. आता मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहे माझे सांबार चटणी आणि 2 चमच्याच्या तेलामध्ये केलेले मेंदू वडे. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.